मंडळी, नुकतंच तुम्ही सर्वत्र एक न्यूज ऐकत असाल की आयुष उर्फ गोविंदा कोमकर या लहान मुलाची किंवा या तरुण मुलाची हत्या झाली. पण त्यानंतर एक नाव देखील आलं की कोमकर आणि जे Andekar कुटुंब आहे या दोघांच्या मधला जो वाद आहे किंवा या दोघांच्या मधला जो रक्तरंजित इतिहास आहे हे देखील भरपूर ठिकाणी तुम्ही ऐकायचा प्रयत्न केला असेल. पण सर्वत्र अनालिसिस करताना एक गोष्ट लक्षात येते की भरपूर कन्फ्युजिंग स्टोरी होती. पण तीच कन्फ्युजिंग स्टोरी तुम्हाला मी अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला कळेल अशी सांगायचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघताय ShabdVede. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, Komkar Andekar किंवा ह्या वादाकडे जायच्या आधी किंवा ह्या कुटुंबातलं कोण कुणाचं काय नातं लागतं याच्याकडे जायच्या आधी जे नुकतंच जे प्रकरण झालं की आयुष कोमकर या तरुणाची हत्या करण्यात आली, हे कोण होते? तर हा जो आयुष कोमकर आहे हा गणेश कोमकर यांचा मुलगा होता. आता गणेश कोमकर कोण, तुम्ही न्यूज मध्ये एक व्हिडिओ बघितला असेल, एक वडील किंवा एक व्यक्ती होते, ते पोलिसांच्या सोबत आले किंवा पोलिसांच्या अटकेत होते आणि तुरुंगातून ते आले आणि खूप मोठ्यानं ओरडत वगैरे स्वतःच्या मुलग्यालाच अग्नी देण्याचं काम किंवा त्या ठिकाणी त्या स्मशानभूमीमध्ये आले होते. ते गणेश कोमकर यांचाच तो मुलगा होता आयुष कोमकर. आता या गोष्टीला सुरुवात व्हायच्या आधी ऑगस्ट महिन्यामध्ये एक टीप पुण्याच्या क्राईम ब्रांचकडे ऑलरेडी आली होती. पुण्याच्या क्राईम ब्रांचमध्ये एक टीप काय आली होती की आंबे आंबे पठार हे जे ठिकाण आहे पुण्यातलं, या ठिकाणामध्ये एक चौक आहे सूर्या चौक नावाचा, आणि या सूर्या चौकामध्ये गेले कित्येक दिवस झाले एक व्यक्ती येतोय. तो व्यक्ती तिथं राहतोय नाही राहतोय माहित नाही, पण ठराविक वेळेमध्येच तो व्यक्ती त्या चौकात येतोय आणि चौकात येऊन इकडचे तिकडचे फोटोज काढतोय. पण फोटोज काढण्यामध्ये पण काय प्रॉब्लेम नाही, पण ठराविकच वेळेमध्ये येऊन तो ठराविकच माणसांचे किंवा लोकांचे फोटो काढतोय, ठराविकच कुटुंबांची काइंड ऑफ रेकी करतोय की काय, असं थोडंसं अंदाज बांधून त्या काही लोकांनी एक टीप दिली पुणे क्राईम ब्रांचमध्ये की असा असा एक व्यक्ती तिथे येतोय आणि तो असं फोटोज वगैरे काढतोय. त्या टीपला बघून पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतला. तर तो व्यक्ती कोण होता चौकशी करण्यात आली तर तो व्यक्ती होता दत्ता काळे नावाचा. तर दत्ता काळे याची जेव्हा चौकशी करण्यात आली की तू कोण आहे बाबा, इथं काय करतोय किंवा कशासाठी आलाय, तर दत्ता काळेनं सांगितलं की या चौकाच्या पलीकडेच माझी रूम आहे, मी रेंटनं किंवा भाड्यानं त्या रूममध्ये राहतो आणि असंच मी फिरत असतो या चौकात वगैरे इकडे तिकडे आणि फोटो काढायचा मला शौक आहे. पण ज्यावेळी पुण्याच्या क्राईम ब्रांचच्या पोलिसांनी थोडी कसून चौकशी करायचा प्रयत्न केला त्यावेळी समोर आला दत्ता काळेचा मोबाईल. त्या दत्ता काळेच्या मोबाईलमध्ये ज्यावेळी पोलिसांनी चेकिंग केलं, कॉल लॉग्स बघितले किंवा हिस्ट्री बघितली, तेव्हा तिथं कृष्णराज Andekar या व्यक्तीबरोबर या दत्ता काळेचे संबंध आहेत किंवा दत्ता काळेचा वारंवार कॉन्टॅक्ट होतो, संपर्क होतो, हे नाव समोर आलं. आता कृष्णराज आंदेकरच्या त्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये किंवा कृष्णराज आंदेकरच्या त्या चॅटमध्ये काय होतं तर अनिकेत दुधभाते, सोम्या गायकवाड यांच्या कुटुंबाची किंवा यांच्या घराची रेकी करण्याचं काम ह्या दत्ता काळेला, जो फोटो काढत फिरत होता त्या दत्ता काळेला या कृष्णराज Andekar यांनी दिलं होतं. आता टीप मिळाल्यानंतर ऑब्व्हियसली एफ आय आर दाखल झाली. एफ आय आर मध्ये नाव देखील आली, कृष्णराज आंदेकरांचं नाव आलं किंवा या दत्ता काळेचं देखील नाव आलं आणि यानंतर या दत्ता काळेला अटक करण्यात आली.
पण या गोष्टीचं भांडवल किंवा या गोष्टीची न्यूज अशी बाहेर आली की भरपूर मोठा अनर्थ टळला किंवा का अनर्थ होणार होता किंवा का खून होणार होता किंवा का हत्या होणार होती हेच मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो सगळी स्टोरी. पण पोलिसांनी असं सांगितलं की बाबा भरपूर मोठा अनर्थ टळला किंवा भरपूर मोठा गुन्हा या पुणे शहरामध्ये होणार होता तो टळला आणि लागलीच त्याला आम्ही आळा घातला. पण जसं की तुम्ही गेल्या काही दिवसात बघितलं असाल की अचानकपणे एक दिवस बातमी आली की बाबा लक्ष्मी निवास या बिल्डिंगमध्ये, लक्ष्मी निवास नावाची एक बिल्डिंग आहे आणि त्या बिल्डिंगमध्ये पार्किंगमध्ये गाडी पार्क करताना आयुष उर्फ गोविंदा कोमकर याची हत्या झाली. आता मी तुम्हाला स-, सगळं थोडंसं फोडून सांगायचा प्रयत्न करतो. हा जो आत्ता ज्याची हत्या झाली म्हणजे तो आयुष उर्फ गोविंदा कोमकर हा जो मुलगा होता हा गणेश कोमकरांचा मुलगा होता. आता गणेश कोमकर किंवा Ayush Komkar यांची विरुद्ध टोळी जी होती ती म्हणजे आंदेकर टोळी आणि आंदेकर टोळीचे जावई हे गणेश कोमकर होते. तुम्हाला थोडंसं सोपं पडेल आता. आणि गणेश कोमकरांचीच हत्या होईल की काय किंवा गणेश कोमकरांनी नेमकं काय केलं होतं की आंदेकर टोळी जी स्वतःची कुटुंबी किंवा कौटुंबिक आहे किंवा स्वतःचेच नातेवाईक आहेत आणि तरी पण ते त्यांच्या एवढे जीवावरती का उठलेत हे, हे थोड्याच मी तो वेळा तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. काही दिवसांपूर्वी किंवा काही वर्षांपूर्वीची तुम्हाला मी सगळ्यात गोष्ट सांगतो की आंदेकर कोमकर या कुटुंबातील वाद सुरू काय झाला किंवा केव्हा झाला किंवा आंदेकर आणि कोमकर कुटुंब एकमेकांशी कसं निगडीत आहे किंवा कसं एकमेकांचं नातेवाईक आहे हे तुम्हाला मी सोप्या शब्दामध्ये सांगायचा प्रयत्न करतो. सगळ्यात पहिली गोष्ट सत्तरच्या दशकातली गोष्ट आहे. एकोणीसशे सत्तर मध्ये बाळकृष्ण आणि सूर्यकांत आंदेकर हे दोन जे सख्खे भाऊ होते त्यांनी स्वतःच एक वर्चस्व निर्माण केलं होतं आणि स्वतःची एक ताकद निर्माण केली होती. आणि या वर्चस्वामध्ये किंवा या ताकदीमध्ये सगळ्यात जास्त मदत करणारा एक अजून एक व्यक्ती होता, त्याचं नाव होतं प्रमोद माळवतकर. आता प्रमोद माळवतकर हा या दोन्ही भावांना म्हणजे कृष्णराज आणि सूर्यकांत आंदेकर यांना सपोर्ट करणारा होता. पण काहीच दिवसांनंतर या प्रमोद माळवतकरचे काही वाद व्हायला लागले आणि हा ह्या दोन्ही भावांच्या विरुद्ध जायला लागला. विरुद्ध गेल्यानंतर अजून एक काही दिवसानंतर एक गोष्ट घडली, ती म्हणजे या प्रमोद माळवतकर याच्या वडिलांची हत्या झाली. आता वडिलांच्या हत्येचा बदला त्याला घ्यायचा होता किंवा वडिलांची हत्या झाली या बदल्याच्या भावनेतून हा एक कृत्य करतो. प्रमोद माळवतकर जो आहे हा सूर्यकांत आणि बाळकृष्ण आंदेकर या दोन्ही भावांच्या मागे लागतो आणि त्यातीलच बाळकृष्ण आंदेकर याची हत्या करतो. आता दोन्ही भावांच्या पैकी एक भावाची हत्या झाली आणि त्यानंतर योगायोगानं असं घडतं की पुढे सगळी सूत्र जी आहेत ही Bandu Andekar म्हणजे सूर्यकांत आंदेकर यांच्या हातात येतात. सूर्यकांत आंदेकर यांच्या हातात सूत्र यायला लागलीत, पण त्यातच एक न्यूज येते की ज्यानं या बाळकृष्ण आणि सूर्यकांत यांच्यामधील बाळकृष्ण आंदेकर यांची हत्या केली होती तो प्रमोद माळवतकर जो या ग्रुपमधून किंवा टोळीमधून बाहेर पडला होता, ज्याच्या वडिलांची हत्या झाली होती आणि त्या हत्येच्या बदल्यातून त्यानं कृष्णराज आंदेकर यांची हत्या केली होती, तर त्याचा पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू होतो. आता पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू झाल्यानंतर ऑब्व्हियसली आंदेकर टोळी जी होती ती बंडू आंदेकरांच्या हातात आली होती आणि त्यांच्या विरुद्ध किंवा त्यांचा कॉम्पिटिटर कोणीच वाचलं नव्हतं आणि कॉम्पिटिटर कोण नाही आहे त्यामुळे त्यांनी आपलं वर्चस्व एवढं निर्माण करायला सुरुवात केली की एवढं ते मोठे झाले किंवा एवढं राजकारणात आले, एक एक दोन दोन नाही तर चार चार टर्म किंवा चार चार सीट त्यांच्या घरातून निवडून यायला लागले. पुणे महानगरपालिकामध्ये नगरसेवकपदी भरपूर वेळा निवड झाली. तर हे सगळं पुढे त्यांचं स्वतःचं वर्चस्व निर्माण व्हायला लागलं. पण त्यांचे कॉम्पिटिटर कोण नसल्यामुळे त्यांच्याच टोळीमधून फुटून काही अजून नवीन गट किंवा अजून नवीन टोळींना जन्म व्हायला लागला किंवा त्या टोळींचा जन्म व्हायला लागला. आता Komkar आणि Andekar ह्या टोळीमध्ये नेमका वाद काय झाला किंवा हे नेमके एकमेकांचे नातेवाईक कसे आहेत तुम्हाला मी क्लिअर करतो. सगळ्यात पहिली गोष्ट, Komkar टोळी Andekar टोळींचे नातेवाईक कसे होते हे आपण समजून घेऊया. सगळ्यात पहिली गोष्ट, Bandu Andekar हे जे होते यांना दोन मुली होत्या, त्यांचं नाव होतं संजीवनी आणि कल्याणी. आणि या दोन्ही मुलींना एकाच घरामध्ये संजय आणि गणेश Komkar यांच्याशी लग्न त्यांना करून देण्यात आलं होतं. त्यांना मुलं मुलं देखील होती. आता जे मगाशी मी सांगितलं की एक वर्ष आधीच जी हत्या झाली होती ते देखील त्यांच्याच कुटुंबातील होती, ते पण तुम्हाला मी सांगतो. पण Bandu Andekar यांच्या दोन मुलींचं लग्न Komkar कुटुंबात झालं होतं. पण Komkar कुटुंबात झाल्यानंतर संजीवनी आणि कल्याणी या ह्या मुली असो म्हणजे मुली बंडू आंदेकरच्या होत्या आणि त्यांचं त्यांच्या मालमत्तेवरून भरपूर वाद व्हायला लागले. म्हणजे मालमत्तेवरून वाद, ऑब्व्हियसली तुम्हाला माहिती आहे, सख्खे भाऊ सख्खे बहीण या दोघांच्या मध्ये मालमत्तेवरून वाद किती होत असतात किंवा काय होत असतात. तर मालमत्तेवरून वाद व्हायला लागले आणि त्यामुळे Komkar आणि Andekar यांच्यामध्ये थोडंसं ताटातूट व्हायला सुरुवात झाली. आता गणेश Komkar गट, हा जो Komkar गट होता किंवा गणेश Komkar, मी जे म्हटलो की Ayush Komkar ज्याची हत्या झाली त्याचे वडील गणेश Komkar जे की Bandu Andekar यांचे जावाई होते. तर गणेश Komkar गट यांच्यातील निखिल आडे आखाडेकर या एका व्यक्तीवरती हल्ला झाला. आता हे Bandu Andekar टोळीच्या लोकांच्याकडूनच हल्ला करण्यात आला असं न्यूज बाहेर आली किंवा असं सगळ्याकडं कळण्यात आलं. तर त्यावेळी Bandu Andekar हे जे Andekar टोळीचे प्रमुख होते त्यांना अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर ऑब्व्हियसली त्यांनी त्यांचं राजकीय वर्चस्व त्यांचं होतंच आणि त्यामुळे त्यांची सुटका झाली. पण तिथं अजून एक गोष्ट घडली की धुमाळ नावाचे एक पोलीस होते निरीक्षक, ते या केसचं निरीक्षण करत होते, त्यांची संशयात संशयास्पद आत्महत्या झाली. तर ते कशा प्रकारे झाली तर ती पण खूप मोठी स्टोरी आहे, ती देखील आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करूया. तर या गोष्टीतून स्वतः Bandu Andekar यांची सुटका झाली, ते बाहेर आले. बाहेर आल्यानंतर शंभर टक्के निखिल आखाडेकर याच्यावर जो हल्ला झाला होता तो जो गणेश Komkar गटातला होता त्या हल्ल्याचा बदला घेण्याचे प्रयत्न सुरुवात झाली. आणि त्या बदला घेण्याचे प्रयत्न Komkar गटाकडून किंवा टोळीकडून असा झालं की त्यांनी एका व्यक्तीची मदत घेतली. तो व्यक्ती होता सोमनाथ गायकवाड. सोमनाथ गायकवाड हा कोण व्यक्ती आहे तर ज्याच्या कुटुंबावरती तो जो चौकात फोटो काढत जो होता ज्याला अटक करण्यात आली किंवा कृष्णराज Andekar जो एका व्यक्तीला रेकी करण्यासाठी पाठवला होता तो व्यक्ती जो होता तो व्यक्ती सोमनाथ गायकवाड यांच्याच घर म्हणजे याच्यावरतीच हल्ला करण्याचं काम करण्यासाठी तो रेकी करण्यासाठी आला होता, दत्ता काळे मी मगाशी जे सांगितलं ते. तर ह्या सोमनाथ गायकवाड याची साथ घेऊन Komkar गटाने भरपूर बदल्याचे प्रयत्न करण्यात आले.
आता याच्यामध्ये एक गोष्ट घडली, संजीवनी कोमकर जे आहेत म्हणजे Bandu Andekar यांची मुलगी संजीवनी कोमकर यांच्या मालमत्तेचे एक दुकान होतं आणि त्या दुकानावरती संजीवनी कोमकर यांचं आणि आंदेकर कुटुंबाचं म्हणजे स्वतःच्या वडिलांची किंवा भावाची, vanraj andekar हे देखील तिचे, त्याचे भाऊ होते, यांच्यामध्ये भरपूर वाद व्हायला लागले. आणि या वादातूनच सख्खा भाऊ म्हणजे vanraj andekar या सख्ख्या भावाने संजीवनी आंदेकरच्या या मालमत्तेच्या दुकानाच्या वादातून या दुकानावरती स्वतः माजी नगरसेवक असल्यामुळे पुणे महानगरपालिकेकडून कार्यवाही केली, त्या दुकानावरती कार्यवाही केली. आता या रागातून संजीवनी कोमकर हिने स्वतःच्या भावाला धमकी दिली एक वर्ष आधी की तुला मी संपवणार म्हणून. आणि त्यानंतरच एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ला वनराज आंदेकरची हत्या करण्यात आली. vanraj andekar हे बंडू आंदेकरांचे सुपुत्र होते, त्याचबरोबर संजीवनी आंदेकरांचे सख्खे, संजीवनी आंदेकर आधी होते, संजीवनी कोमकर नंतर झाली, त्याचे सख्खे भाऊ होते. म्हणजे सध्या जो व्यक्ती किंवा जो तरुण मुलगा त्याची हत्या झाली त्याचे हे मामा होते vanraj andekar जो मृत्युमुखी पडले होते. तर त्यानंतर आंदेकर टोळीतील vanraj andekar याची म्हणजे प्रमुख आंदेकर होता, त्यामुळे त्याची हत्या झाली. या रागातून त्याचा अजून एक सख्खा भाऊ कृष्णराज आंदेकर हा वनराज आंदेकरचा भाऊ होता आणि त्या वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्यासाठी कृष्णराज आंदेकरनं, मी आता तुम्हाला जो पूर्ण काही घटनाक्रम सांगितला की पुण्याच्या क्राईम ब्रांचमध्ये एक टीप आली होती की एक दत्ता काळे नावाचा एक व्यक्ती आहे, तो व्यक्ती फोटो काढतोय वगैरे वगैरे. तर तो दत्ता काळे जो आहे तो सोम्या गायकवाड आणि अनिकेत दुधभाते या दोन व्यक्तींच्या घराची रेकी करत होता. कृष्णराज आंदेकरनं त्याला ही रेकी करण्यासाठी सांगितली होती आणि हाच कृष्णराज आंदेकर जो स्वतःच्या भावाची म्हणजे वनराज आंदेकरची हत्या झाली होती कोमकर कुटुंबाकडून, तर ते त्याच्या विरुद्ध किंवा त्याचा बदला घेण्यासाठी हे सगळं काही कांड केला होता. पण गोष्ट अशी घडली की जसं की मगाशी म्हटलं की दत्ता काळेला अटक झाली, त्यामुळं आता वनराज आंदेकरच्या मृत्यूचा बदला म्हणजे सोम्या गायकवाड त्याचे कुटुंब असेल किंवा अनिकेत दुधभाते असं कुटुंब असेल त्यांच्यावरती बदला हे आंदेकर कुटुंब करू शकले नाहीत किंवा पोलिसांनी त्यांना थांबवलं, पोलिसांनी अटक केली दत्ता काळेला, असं न्यूज बाहेर आली. पण त्यांनी वेगळाच डाव आखला होता. त्यांनी लक्ष्मी निवास बिल्डिंगमध्ये पार्किंगमध्ये आयुष उर्फ गोविंदा कोमकर हा जो तरुण होता त्याची हत्या करण्यात आली. म्हणजे हा सगळा रक्तरंजित इतिहास जो होता हा खूप सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला ही न्यूज जेव्हा कळाली तेव्हा तुम्हाला नक्की काय वाटलं किंवा अजून असे अजून कुटुंब तुम्हाला माहिती आहेत का की त्यांचं राजकीय वर्चस्व आहे आणि असेच रक्तरंजित इतिहास त्यांचा आहे, त्याच्यावरती देखील आपण व्हिडिओ करायचा प्रयत्न करूया. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.